नमस्कार, ज्ञानपंख 24 न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता रंगत आलेली आहे. जालना लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे, महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रभाकर बकले हे आपलं नशीब आजमावत आहे. आज आम्ही आलेलो आहोत मंगेश साबळे यांच्या तालुक्यामध्ये, फुलंब्री तालुक्यात. कोणतं गाव आहे? गेवराई गुंगी या गावामध्ये. आपण तिथल्या मतदारांचं या ठिकाणी मत जाणून घेऊया, कारण मंगेश साबळे हे अपक्ष उमेदवार याच भागातले आणि याच गावाजवळचे असल्यामुळे त्यांना या गावातला मतदारांचा काय प्रतिसाद आहे की आपल्या गावाजवळचा एक नौका उमेदवार आहे आणि त्या गावचा सरपंच सुद्धा आहे. काय वाटतं इथल्या मतदारांना की मंगेश साबळे, रावसाहेब दानवे, डॉक्टर कल्याण काळे आणि प्रभाकर बकले वंचित, काय वाटतं दादा तुम्हाला? तुमचं नाव काय आहे? शेख चांद. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून यायला पाहिजे?
मंगेश साबळे.
मंगेश साबळेच काय यायला पाहिजेत? काय कारण आहे?
युवक आहे, नवतरुण.
युवक आहे, नव तरुण आहे, जोरात बोला.
हो ना.
बरं, त्या मंगेश साबळे च्या समोर एक बलाढ्य पक्षाचे रावसाहेब पाटील दानवे हे उभे आहेत, डॉक्टर कल्याण काळे उभे आहेत. मंगेश साबळे निवडून येऊ शकतात का?
येतील ना.
बर बाबा, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही अनेक निवडणुका पाहिलेल्या आहे, काय वाटतं तुम्हाला? तुमच्या गावाजवळचे उमेदवार विशेष आहे, अपक्ष आहे, त्यांनी या निवडणुकीत आपला फॉर्म भरलेला आहे, काय वाटतं तुम्हाला?
वाटतं मंगेश साबळेच आहे आमच्याकडे.
तुमच्या भागामध्ये मंगेश साबळेच आहे.
हो.
दादाजी, तुम्ही जे सांगायचे ते सांगा, ते प्रतिक्रिया द्यायला ते तयार नाही. बर. काय वाटतं दादा तुम्हाला?
इकडं मंगेश साबळे किंवा कल्याण काळे साहेब.
नाही, मंगेश साबळे किंवा कल्याण काळे असं म्हणण्यापेक्षा नेमकं कोण उमेदवार या मतदारसंघामध्ये बाजी मारू शकतो आणि तुम्हाला काय वाटतं? तुम्ही मतदार म्हणून जोरात बोला.
काळे साहेब, डॉक्टर कल्याण काळे साहेब निवडून येऊ शकतात.
डॉक्टर कल्याण काळे साहेब निवडून येऊ शकतात.
हा.
बर, तुम्हाला काय वाटतं दादा?
मंगेश साबळे.
मंगेश साबळे.
डॉक्टर कल्याण काळे साहेब.
डॉक्टर कल्याण काळे. हा भैया, तुम्हाला काय वाटतं?
या ठिकाणी गेवराई गुंगी या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. अत्यंत मंगेश साबळे यांचं काही हाकेच्या अंतरावर गाव आहे आणि या ठिकाणी काही मतदारांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया आम्ही घेतलेल्या आहे. त्यामध्ये विशेषतः काही मतदारांनी मंगेश साबळे यांच्या नावाला पसंती दर्शवली, तर काही मतदारांनी डॉक्टर कल्याण काळे यांच्या नावाला पसंती दर्शवली. या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांच्याच नावाची चर्चा होताना दिसत आहे. धन्यवाद.